भारतीय जनता पार्टीचा. आपल्या प्रभाग क्रमांक 9च्या चारही उमेदवारांच्या प्रचारार्थ सूस गावातनं सुरू झालेली ही प्रचाराची फेरी आता बालेवाडीमध्ये ती संपतीये, त्याची सांगता होतीये. आणि मला सांगायला खूप आनंद वाटतो की सूसपासून निघालेली ही जी काय रॅली होती ही प्रचाराची नव्हती, विजयाची रॅली होती. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक, कार्यकर्ते, महिला याच्यामध्ये सहभागी झाल्या आणि ठिकठिकाणी नागरिकांनी सुद्धा जो उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, स्वागत केलं, त्याच्यावरनं हे नक्की झालं की भारतीय जनता पार्टी 4-0 हा प्रभाग जिंकणार. आणि याच्यामध्ये कुठलीही शंका ठेवू नका. मी बालेवाडी ग्रामस्थांना सांगायला आलोय की मी आपल्याला बाणेरकरांना, पाषाणकरांना मी विश्वास द्यायला आलोय, शब्द द्यायला आलोय की आमचे 4 उमेदवार जे आज आपल्या समोर आपले आशीर्वाद मागायला आलेत, आमचे रोहिणी चिमटेताई, आमच्या मयुरीताई कोकाटे, गणेशजी कळमकर आणि लहू बालवडकर, हे चारही उमेदवार मी आपल्याला वचन द्यायला आलोय, शब्द द्यायला आलोय की अत्यंत प्रामाणिकपणे आपण दिलेलं काम ते करतील, या भागाच्या विकासासाठी काम करतील, पुणे शहराच्या प्रगतीसाठी त्यांचा हातभार असेल. आज आपल्याला सांगतो की 4 उमेदवार निवडताना सुद्धा भारतीय जनता पार्टीमध्ये अनेक वर्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी होते, ज्यांनी पक्ष कधी सोडला नाही, ज्यांनी निष्ठा कधी सोडली नाही. आमचा तात्या बालवडकर गेले 30-35 वर्ष या ठिकाणी काम करतो. आम्हाला भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला एक अभिमान आहे की आम्ही विचाराने चालतो, संस्कृतीने चालतो आणि पक्षाच्या निष्ठेवरती काम करतो. आणि निष्ठा अशी आहे की आमचा तात्या 40 वर्ष काम करतो, पण आजही त्याला उमेदवारी नाही मिळाली तर दुसऱ्या दिवशी प्रचाराला पार्टीचा लागला. आमचा प्रल्हाद सायकर तात्या इतकंच जुना कार्यकर्ता इथला, आणि त्यांना सुद्धा विद्यमान नगरसेवक असताना आमच्या सायलीताई, स्वप्नालीताई आहेत, आमच्या स्वप्नालीताई विद्यमान नगरसेवक असताना पक्षाचा आदेश मानला. पक्षाचा आदेश हा माझ्यासाठी सर्वस्व आहे अशा म्हणणारे आमच्या स्वप्नालीताई दुसऱ्या दिवशी आमचा प्रल्हाद उमेदवारांना काय मदत लागते म्हणून मैदानात उतरला. ही पक्षनिष्ठा असते आणि म्हणून पक्षापेक्षा कोणी मोठा नाही, पक्षापेक्षा कोणी मोठा नाही. भारतीय जनता पार्टीला मत, या चौघांना मत म्हणजे मोदीजींना मत आहे.
या चौघांना मत म्हणजे या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना मत आहे, जे या पुण्याचा विचार करतात, या पुण्याचं भविष्य पाहतात आणि त्यांच्या विजनमधलं पुणे हे देशातील सर्वोत्तम पुणे होणार आहे. म्हणून मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो की आमचे चारही उमेदवार या ठिकाणी अत्यंत सक्षम आहेत आणि मूळ म्हणजे प्रामाणिक आहे, पक्षावरती निष्ठा असलेले कार्यकर्ते आहेत आमचे. आता समोरच्यांना उमेदवारच मिळत नाही, मग पकडला इकडून तिकडून इकडून तिकडून चालू आहे कार्यक्रम, होऊ द्या, काय फरक पडत नाही. मी तुम्हाला सांगतो, या प्रभागातला भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता मनापासून कामाला लागलाय आणि या प्रभागातला भारतीय जनता पक्षाला मानणारा मतदार मी तुम्हाला सांगतो तो जास्त बोलत नाही, पण आत गेल्यानंतर कमळच दाबतो, काही फरक पडत नाही, मी तुम्हाला सांगतो बघा. आणि आजही पुण्यामध्ये जे काही सर्वे रिपोर्ट्स येत आहेत त्याच्यामध्ये सुद्धा मी आपल्याला सांगतो की या शहराच्या एकूण निवडणुकीचा विचार करता कालचा जो सर्वे त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी 120 ते 125 जागा निवडून येत आहेत आणि पुण्याचा महापौर हा भारतीय जनता पार्टीचा होतोय.
भारतीय जनता पार्टीचा.
या भारतीय जनता पार्टीचा होणाऱ्या महापौराला जी 4 मतं द्यायची आहेत ती 4 मतं इथं उभी आहेत, जे आपल्याला त्यांना पाठवायचे आहे. मी तुम्हाला सांगतो की कोथरूड विधानसभा मतदारसंघातला हा सगळा परिसर विधानसभेच्या निवडणुकीला याच विधानसभा मतदारसंघात या बाणेर बालेवाडी ह्या प्रभागातून भारतीय जनता पार्टीला 32,000चं मताधिक्य आपण दिलं होतं. लोकसभेच्या निवडणुकीला आपण जवळजवळ 28,000चं मताधिक्य या मतदारसंघातलं प्रभागातनं दिलं होतं. आता आपल्याला हे मताधिक्य याच्यापेक्षा जास्त द्यायचंय आणि म्हणून भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला त्याचा विचार मानणारा मतदार इथं आहे, मोदीजींना मानणारा मतदार या ठिकाणी आहे, तो फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीला मतदान करतो. भारतीय जनता पार्टीशी एकनिष्ठ असलेल्या कार्यकर्त्याला मतदान करतो. आमचा लहू अण्णा असेल, गणेश असेल, आमच्या ताई असतील, आमच्या रोहिणीताई असतील, आमच्या मयुरीताई असतील. आज ही माणसं प्रचंड काम करणारी माणसं आहेत बघा. आमच्या मयुरीताईंबरोबर एक आपल्याला नगरसेवक फ्री मिळणार आहे, राहुल कोकाटे. आमच्या कळमकरांबरोबर एक नगरसेवक फ्री मिळणार आहे, आमच्या ज्योतिताई. लहू अण्णा वहिनींना सांगणार का? आता इथं फिरतायत. आमच्या रोहिणीताई एक अनुभव आहे, 10 वर्ष महापालिकेत काम केलेलं आहे. त्यांना विचार पटला मोदीजींचा, त्यांना विचार पटला देवेंद्रजींचा आणि भारतीय जनता पार्टीच्या विचारात काम करायला ते आल्या. अशा एकंदर इतका चांगला आणि सक्षम पॅनल या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने दिलंय. मी तुम्हाला सांगतो, हा रिपोर्ट जो आहे इथला सुद्धा रिपोर्ट तुम्हाला सांगतो, ऐकायचा आहे का? मी वेगळं काय सांगू, 4-0 जिंकताय तुम्ही. तुम्हाला सांगतो 4-0. 16 तारखेला आज हे सांगून जातोय, पण 16 तारखेला परत तुम्हीच मला भेटायला आल की तू म्हणला ते झालं बाबा. का तर तुमच्या कार्यकर्त्याच्या ताकदीवरती, शक्तीवरती आमचा विश्वास आहे. आणि या प्रभागातला भारतीय जनता पार्टीला मानणारा जो मतदार आहे तो विचारानं मत करतो, विचारानं मत देतो. या ठिकाणी पुण्यातला मतदार जो आहे हा पुण्याच्या विकासाला मत देतो. पुणेकर जनता सुज्ञ आहे, ती पुण्याच्या भविष्याला मत देते. तुम्ही घड्याळाला मत दिलं म्हणजे कुणाला दिलं? भ्रष्टाचाराला मत देताय, गुन्हेगारीला मत देताय. पालकमंत्र्यांच्या काळात झालेल्या भ्रष्टाचार, गुन्हेगारी आजही बघा 10-10 गुन्हेगार दिलेत त्यांनी. उद्याचं भविष्य काय हे पाहणार आहोत आम्ही आमच्या पुण्याचं? या पुण्याच्या पुढच्या पिढीला गुन्हेगारीच्या क्षेत्रामध्ये लोटणार आहोत. पण भारतीय जनता पार्टीला या चौघांना मत म्हणजे मोदीजींना मत आहे, म्हणजे देवेंद्रजींना मत आहे, या पुण्याच्या विकासाला मत आहे, मी तुम्हाला सांगतो. आणि म्हणून मी आपल्याला पुन्हा एकदा या ठिकाणी आवाहन करतो की हे चारही नगरसेवक होणार तुमच्या आशीर्वादानं होणार, तुमच्या शुभेच्छानं होणार आणि त्यांच्याकडनं काम करून घ्यायची जबाबदारी मुरलीधर मोहोळ आणि चंद्रकांतदादा पाटलांची आहे. मी तुम्हाला सांगतो, मनापासून ही माणसं काम करणारी आहेत, रात्रंदिवस तळमळीनं काम करणारे कार्यकर्ते आहेत. काही मिळो अथवा न मिळो, याच्यातल्या एकाला सुद्धा तिकीट नसतं मिळालं ना तरी तो दुसऱ्या दिवशी प्रचाराला लागला असता. त्यामुळे पक्षापेक्षा कोणी मोठा नाही इथं आमच्याकडे. इथे विचार चालतो, इथे तत्व चालतं, इथं निष्ठा चालते. म्हणून मला असं वाटतं की पूर्णपणे या प्रभागातला मतदार हा जागरूक आहे, तो विचारी आहे आणि तो भारतीय जनता पार्टीलाच मत दिल्याशिवाय राहणार नाही, तो मोदीजींना मत देणार आहे. या मोदीजींनी पुण्यात मेट्रो आणली, मोदीजींनी पुण्यात नदीचे प्रकल्प दिले, मोदीजींनी चांदणी चौकाचा प्रकल्प दिला, मोदीजींनी कोंढव्याचा प्रकल्प दिला, मोदीजींनी कात्रा चौकातला पूल. या सरकारने नको नको किती कामं दिली आपल्याला. मेडिकल कॉलेज दिलं पुण्याला, राज्याच्या नेतृत्व देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली अनेक विकासाची कामं झाली. महानगरपालिकेमध्ये काम करत असताना महापालिका म्हणून समान पाणी पुरवठा योजना आली, PMPMच्या बसेसमध्ये 1200-1500 बसेस आल्या. आणि देवेंद्रजींनी सांगितलं या पुण्याचं भविष्य हे पुण्यातलं देशातलं सर्वोत्तम शहर आम्ही बनवणार आहोत. 5000 नवीन इलेक्ट्रिक बसेस पुण्यात आम्ही आणू 5 वर्षात. 54 किलोमीटरचे रस्ते अंडरग्राऊंड करू आम्ही या पुण्यामध्ये. या पुण्यामध्ये मेट्रोचा विस्तार आज 32 किलोमीटर मेट्रो चालू आहे मित्रांनो. पुढच्या काळामध्ये ती मेट्रो जवळपास 150 किलोमीटरची मेट्रो पुण्यात फिरणार आहे. हे स्वप्न मान्य देवेंद्रजींनी पाहिलं, हे मोदीजींनी पुणेकरांचं स्वप्न पूर्ण केलं. आणि आज विरोधक सांगतात परत कारभारी आम्हाला बनवा, आणि 17ला घरी बसवलंय तुम्हाला, काही नाही केलं 30-35 वर्षात या पुण्याचं. पालकमंत्री होतात, देशात गल्ली ते दिल्ली तुम्हीच होतात, वाट लावली पुण्याची. आणि म्हणून पुणेकरांना विश्वास आहे की या पुण्याचं भविष्य फक्त एकाच माणसाच्या हातात सुरक्षित आहे, ते म्हणजे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी.
भारतीय जनता पार्टीच्या हातात या देशाचं भविष्य सुरक्षित आहे. या पुण्याचा विकास आज देशातल्या प्रमुख 3-4 शहरामध्ये पुण्याचं नाव येतं. या पुण्याचं पुढचं भविष्य जे आहे हे फक्त मोदीजी आणि देवेंद्रजींच्याच विचारामध्ये आणि कर्तृत्वामध्ये, भारतीय जनता पार्टी त्यांच्या नेतृत्वात या पुण्यामध्ये चांगलं काम करेल आणि पुणेकरांना हवं असलेल्या सगळ्या सुखसुविधा, सुखकरपणे पुणेकरांचं जीवन जगण्यासाठी जे जे लागतं ते पुण्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा महापौर झाल्यानंतर 100% होणार. आजही आम्ही काम करतो, जे केलं ते पण सांगितलं आणि जे करणार ते पण सांगतो. यांच्याकडे सांगायलाही काही नाही आणि करायलाही काही नाही. आता पुणेकरांना जुना कारभारी नकोय, अजिबात अजिबात नकोय. हाय तो कारभारीवरती खुश आहेत पुणेकर. आणि म्हणून या सगळ्या प्रभागातले सगळ्या जे काही मतदार, मी जिथं जिथं संपर्क होतोय, जिथं फिरतोय, ते पूर्णपणे भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी आहेत. म्हणून आमचे गणेश कळमकर असतील, लवांना बालवडकर, आमच्या सायली, आमच्या मयुरीताई कोकाटे, आमच्या रोहिणीताई चिमटे, चारही नगरसेवक मी तुम्हाला सांगतो मोठ्या मताधिक्याने निवडून येतात. तुमचा आशीर्वाद हवा, हा आशीर्वाद आपण द्याल हाच विश्वास या निमित्तानं व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा 15 तारखेला कमळाचं बटन दिसलं की दाबायचं लगेच, हा 4च्या 4 पूर्ण 4 दाबायचे, हा व्यवस्थित अगदी.
भारतीय जनता पार्टीचा मुरली अण्णा आप आगे बढ़ो,
मी तुम्हाला सांगतो, बाणेर, बालेवाडीकर, पाषाण सुतारवाडी, सूस म्हाळुंगे या सगळ्या नागरिकांनी ठरवलंय, कार्यक्रम ठरवलाय.
लहू अण्णा आप आगे बढ़ो.
काय ठरवलंय? दिसलं कमळ की दाबायचं बटन, एवढं नक्की होणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.